मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान असो किंवा हिंदू धर्मियांचा दिवाळी, हे सण हिंदू मुस्लिम समाजातील सलोखा भाईचारा अबाधित राहावा यासाठी महत्त्वपूर्ण ठरत असून त्याच उद्देशानं दावत इफ्तार पार्टीचं आयोजन महेबुब भाई यांच्या वतीनं करण्यात आलंय. सध्या जे द्वेषाचं वातावरण निर्मित करण्यात येत आहे त्याला आपला सलोखा आणि भाईचाराच रोखू शकतो, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शिवभूषण जाधव यांनी केलंय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष महेबुबभाई शेख यांच्या वतीनं दिनांक चोवीस मार्च सोमवार रोजी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला युवा नेतृत्व सतीश आबा शिंदे, कॉम्रेड महादेव मागर नागरगोजे, शेकापचे भाई विष्णुपंत घोलप, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष शिवभूषण जाधव, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राहुल जाधव, शिवसेना उबाठा तालुकाध्यक्ष मुकुंदराजे शिंदे, राष्ट्रवादी पक्षाचे कार्याध्यक्ष गणेश कवडे, ज्येष्ठ नेते गुलाबभाऊ घुमरे, माजी सरपंच ॲडव्होकेट वहाब सय्यद, माजी सरपंच शिवाजी पवार, सरपंच घुले अण्णासाहेब येवले, इम्रान भाई, माजी सरपंच राहुल काकडे, विनोद पवार, दत्ता शिंदे, सय्यद सज्जाद यांच्यासह तालुक्यातील शेकडो हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित बसून स्नेहभोजनाचा आनंद घेत एकमेकांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या.
सामाजिक सलोखा हा नेहमी अबाधित राहिलेला आहे आणि तो कायमस्वरूपी अबाधित राहावा, या आपल्या तालुक्यापुरताच नाही तर आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये हा सामाजिक सलोखा सलोखा भाई बाबा भाईचारा कायमस्वरूपी राहावा हाच या पाठीमागचा उद्देश आहे आणि प्रत्येक धर्माचा उद्देश तोच असतो. हा उद्देश या निमित्ताने सफल व्हावा या भावना या निमित्ताने व्यक्त करतो. सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पाटोदा दरगाह वाली मस्जिद में यहाँ पर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के प्रदेश के युवक अध्यक्ष जनाब शेख महबूब भाई, इनके जानिब से तमाम पाटोदा शहर वासियों को यहाँ पर मुस्लिम भाइयों को रोज़ा ईफ्तार पार्टी का यहाँ पर आयोजन किया गया है, जो कि कुछ ही करीब यहाँ पर रमज़ान ईद आठ दिन के करीब यहाँ पर आ चुकी है और ये हम सब यहाँ पर रमज़ान ईद खुशी से मनाते हैं। और जो हज़रत मोहम्मद पैगंबर ने जो यहाँ पर ये भारत देश को, पूर्व विश्व को यहाँ पर शांति का संदेश दिया है. वो संदेश लेकर इस्लाम धर्म यहाँ पर इस भारत में, इस महाराष्ट्र में काम करता है और इस देश में अमन, चैन, शांति रहो, ये इस्लाम सिखाता है. और रोज़ा रखकर यहाँ पर एक म्हणजे रमजान सण म्हणजे एखाद्याला एखाद्याच्या घरामध्ये जर सण होत नसेल तर त्या ठिकाणी त्या घरामध्ये प्रकाश देऊन या ठिकाणी त्याचा रमजान सण कसा उत्साह साजरा होईल, आपल्या शेजारच्या जवळ कसा रमजान हा मोठ्या प्रमाणात गोरगरीब, कष्टकरी यांना मदत करणारा करण्याचं शिकवणारा सण म्हणजे रमजान सण आहे. या रमजानच्या महिन्यामध्ये दानधर्म आणि अशा विविध बाबीला धरून हा हजरत महमद पैगंबराच्या शिकवणीवर चालणारा हा इस्लाम या ठिकाणी आणि मुस्लिम समाज आहे. आणि या देशामध्ये सर्व मुस्लिम पद समाज हा या ठिकाणी शांत आणि अमन, चैन, शांती राहो हीच प्रार्थना नेहमी आम्ही सातत्याने आमच्या नमाजमध्ये आणि मस्जिदमध्ये करत असतो. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो की या ठिकाणी महेबूब भाई यांनी आपल्याला या ठिकाणी सर्व मुस्लिम आणि हिंदू भाव भावनेचं या ठिकाणी सामाजिक एक सामाजिक एकता आणि राष्ट्रीय एकात्मता याचं या ठिकाणी आपण पावित्र्य पा पाळून या ठिकाणी महबूबभाईच्या माध्यमातून आज या ठिकाणी ईफ्तार पार्टी होत आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई धर्म है, अनेक नाम है, मगर नाम में एक रखा है भाई कि हम सब एक है और हम सब एक है. या माध्यमातून हा नारा या ठिकाणी देण्यात येतो. आणि मी या ठिकाणी महेबूब भाई यांना विनंती करतो की.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक प्रदेशाध्यक्ष महेबूब शेख यांच्या वतीने ईफ्तार पार्टीचे आयोजन केलेलं आहे आणि या आयोजनामार्फत आज सर्व आलेल्या मुस्लिम समाज असेल, हिंदू मुस्लिम सर्व लोक, जे पार्टीचे आमच्या खेड्यापाड्याचे सरपंच, पार्टीचे सदस्य, प्रत्येक पार्टीचे अध्यक्ष आणि पत्रकार बांधव यांचं स्वागत करतो. आणि आज या ईफ्तार पार्टीनिमित्त एक महेबूब भाई यांनी एक जो संदेश दिलेला आहे, हा संदेश सर्वांनी घेऊन इथून जाव्या आणि ईद निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
तर या ठिकाणी महबूब आणि आम्ही त्या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये शांतता ठेवायचं आपण काम करूया. आणि ईफ्तार पार्टीमध्ये हिंदू आणि मुसलमान, मी तुम्हाला खरं सांगू का, मी हे काहीच मानत नाही ना हिंदू मानत नाही आणि मुसलमान मानत नाही. माझी भूमिका अगदी स्पष्ट आहे. मी एक धर्मनिरपेक्ष मानणारा माणूस आहे. जात मला माहीत नाही आहे, परंतु आपण सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, मग आता तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की वातावरण जरा तपतंय, ते तप्त करण्याचं काम जे ते करतायत, परंतु त्याला शह देण्याकरता म्हणून तुम्ही आणि आम्ही हातात हात घालून शांतता कशी राहील, हा देश, हा महाराष्ट्र सुस्थितीत शांत कसा राहील, हे तुमची आणि माझी जिम्मेदारी आहे आणि त्याच्यामुळेच आपण एकत्र आलो, इतकं सांगतो आणि थांबतो.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.